नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या कोकणातल्या व्लॉगमध्ये. तर आम्ही गेलो आहे गावाला. तुम्ही माझ्या रिसेंट जे व्लॉग मी अपलोड केले त्याच्यावरनं समजला असालच. तर इथे आहे ना कोकणामध्ये आमच्या गावी अशी पद्धत आहे की ढोल ताशा पथक बोलवायचं जेव्हा गणपती असतात तेव्हा. तर हे ढोल ताशा पथक जे आहे ते प्रत्येक घरामध्ये जाऊन 5 ते 10 मिनटं गणपतीच्या इथे ढोल वाजवण्याचं काम करतात. आणि तसंच जर भजनी मंडळ बोलवायचं असेल तर भजनी मंडळ बोलवू शकता किंवा दुसरा काही कार्यक्रम करायचा असेल, गणपती आहे घरात म्हणून तेही करू शकता. तर आम्ही इथे हे ढोल ताशा पथक जे आहे, म्हणजे ढोल ताशा नाही पण ढोल वादन जे करतात ते पथक जे आहे ते आम्ही गावातलंच आहे हे तर बोलवलं होतं, ज्यांनी 10 मिनटं का होईना पण आमच्या गणपतीसाठी सुंदर असे ढोल वाजवलेले आहे. तुम्ही ऐका.
संपलं.
ढोलवादनानंतर इथे मी रात्रीची जी आरती गावाला होते, म्हणजे इकडे कसं होतं गावामध्ये लोक जे आहेत की घराघरात जाऊन प्रत्येक गणपतीसमोर म्हणजे ग्रुपने आरती करतात.
करता
तू दुःख हरता
मोरया, गणपती रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा. सिद्धिविनायक.
तर 11 दिवस बाप्पाची सेवा केल्यानंतर वेळ आली आहे बाप्पाला निरोप देण्याची. तर गावाला आमच्या इथे म्हणजे आमच्या सिंधुदुर्गामध्ये मोस्टली गावामध्ये ना एकत्रच गणपती बाहेर काढतात, प्रत्येक घरातले जे घरगुती गणपती असतात ते, आणि एकत्रच बाप्पाचं विसर्जन सगळ्या गावातले जे गणपती आहेत ते एकत्रित ठेवूनच बाप्पाचं विसर्जन केलं जातं. तर आता मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता दाखवते की आमच्या गावच्या बाप्पाचं विसर्जन कशाप्रकारे केलेलं.
अर्ध्या झोपेत ना आली उठून.
हो, तेव्हाच नक्की.
तर इथे आपण बघू शकतो कसं एका लाईनमध्ये सगळे हे टेम्पो जे आहेत ते उभे होते आणि प्रत्येक टेम्पोमध्ये एक किंवा एकापेक्षा जास्त म्हणजे दोन असे गणपती प्रत्येक घरातले किंवा वाडीतले आपण असे गणपती ते बघू शकता तुम्ही. असे गावातल्या गणपतींचं कसं प्रॉपर शिस्तबद्ध पद्धतीने विसर्जन केलं जातं आणि हेच सर्वात जास्त मला आवडलं. तर तुम्ही बघू शकता इकडे कसं व्यवस्थित पद्धतीने इथे विसर्जनासाठी नेलं जात आहे. आणि इकडे ज्या मुली आहेत मोस्टली गावातल्या किंवा शहरातल्या गावात विसर्जनासाठी आलेल्या ज्या मुली होत्या मुंबईवरनं गेलेल्या, त्यांनी इथे मस्तपैकी ढोल वाजवून बाप्पाचं विसर्जनामध्ये अजून चार चांद लावले आपण बोलू शकतो. म्हणजे मुलीही कशामध्येही मागे नाही, ते आता म्हणजे मुलींनी दाखवून तर दिलेलं आहेच, पण इथेही तुम्हाला बघायला मिळालं असेल आता माझ्या व्हिडिओमध्ये. इकडे असे एक एक बाप्पा जे आहेत ते टेम्पोमधनं, इथे बाजूलाच नदी आहे तर टेम्पोमधनं एक एक बाप्पा बाहेर काढतात आणि एका लाईनमध्ये व्यवस्थित ठेवतात आणि त्यानंतर त्यांच्यासमोर धूपारती दाखवली जाते, व्यवस्थित आरती म्हटली जाते, गाराणं म्हटलं जातं, म्हणजे आपल्या गावासाठी गावातल्या प्रत्येक कुटुंबाचं चांगलं व्हावं यासाठी. आणि त्यानंतर होय महाराजा अशी आरोळी देत शेवटी बाप्पाला, आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला जातो.
पाऊस पडतोय ना?
हळूहळू हा.
10:30 आले, 6:30, 4 तास चांगले होते. तरी लवकर इला. नाही, काळोख पडल्याशिवाय मजा नाही येत. होय. आमका काय बघूकच मिळाला नाही. स्टेअरिंग हातात.
तरी किती टोटल किती होते?
हे 29, 44.
गाडी गरम होता आता, ओपन मध्येच चांगलं.
पाहुण्या पाहुण्या, पहिलं आपलं घेता.
गौरी कुमरा चंदनाची कुटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुम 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 चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. आनंद पूजन भावे वाय नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्या वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र.
मोरया.
अरे, इथे नको हे करू, खाली पडशील. नाही. हे हा गणपती सुंदर आहे ना, छोटा, लालबागच्या राजासारखा आहे ना.